Shree Kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवान विष्णूंचा दहावा अवतार कल्की अवतार. ईशशक्तीने नऊ अवतार घेतले आहेत आणि आता जो दहावा अवतार होणार आहे त्याचे नाव कल्की. हा अवतार घेऊन समाजाला भगवान निष्कलंक, दिव्य, भव्य बनवतील. कल्की पुराणात लिहिले आहे की भगवान संभल मुरादाबाद नावाच्या गावात विष्णुदत्त नामक ब्राह्मणाच्या घरी अवतार घेतील. एक आदर्श धर्मगुरू आणि आदर्श राजा विशिष्ट विचारांनी, कल्पनांनी राहत असतील तर त्यांच्या मदतीसाठी भगवान कल्की अवतीर्ण होतील. ज्या सर्वश्रेष्ठ गुरुला व राजाला मानवाचा शासक म्हणून प्रस्थापित करून जगाला निष्कलंक करतील, त्यानंतर कलियुग समाप्त होईल आणि सत्ययुगाचा प्रारंभ होईल. वर्षानुवर्षे संस्कृतीच्या रक्षणासाठी, तिला कायम टिकवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या लोकांच्या मदतीसाठी भगवान येतील. जग उत्तम रीतीने चालत राहावे म्हणून दोन प्रशासक, श्रेष्ठ धर्मगुरू आणि एक श्रेष्ठ राजा यांची नेमणूक करतील. त्यांची नावे पुराणात लिहिली आहेत. धर्मगुरूंचे नाव देवापी आणि राजाचे नाव मरू आहे. परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम या गीतेच्या श्लोकात भगवान म्हणतात की ज्या ज्यावेळी सत्पुरुषांच्या रक्षणाची वेळ येते त्या त्यावेळी मी अवतार घेऊन दुष्टांचा संहार करण्यास त्यांची सहाय्यता करतो. हे भगवंताचे आपल्याला दिलेले वचन आहे. खूप अवतार आहेत, अनंत रूपाने भगवान आले, परंतु दशावतार विष्णूच अवतार घेऊन आले आहेत. मानवाच्या नैतिक आणि आध्यात्मिक संस्कृतीच्या विकासासाठी त्यांनी आपल्या भक्तांना मदत केली आहे. समाज दिव्य न बनता जडवादी विचारांचा स्वीकार करू लागला तेव्हा भगवान अवतरित झाले आणि त्यांनी मानवाची नैतिक पारमार्थिक उन्नती करून मानवजातीचा उद्धार केला. मत्स्य अवतारापासून बुद्ध अवतारापर्यंत भगवंतांनी प्रत्येक वेळी मानव समाजाला उन्नत केले आहे. आपले इति कर्तव्य स्वार्थात, भोगात नसून त्यागात आहे. भगवंतांनी यावे अशा प्रकारची धर्माला आज ग्लानी आली आहे. धर्म पाच गोष्टींवर आधारित असतो. एक, ईश्वर संबंधी विचार आणि सिद्धांत. दोन, कुटुंब संस्था. तीन, अर्थकारण. चार, राजनीती आणि पाच, आंतरराष्ट्रीय राजकारण.
या पाच गोष्टी योग्य रीतीने चालत असतील तर संस्कृती, ज्याला धर्म म्हणते, तो धर्म टिकून राहतो. पाच गोष्टींमुळे बौद्धिक प्रगती झाली तर समाज धार्मिक राहील. धार्मिक युग निघून गेले आहे आणि बौद्धिक युगाचे आगमन झाले आहे. आज विश्व बौद्धिक गतीने धावत आहे. त्या गतीने धावण्याची शक्ती आजचे धर्मगुरू, उपदेशक, कथाकार आणि धर्मप्रचारकांमध्ये नाही. ते निर्बल, दीनहीन बनले आहेत आणि विज्ञान युगाबरोबर जाण्यासही लोक तयार नाहीत. यामुळे धर्माला जबरदस्त धक्का पोहोचला आहे. धर्म आणि धर्मावरील श्रद्धा दोन्ही शिथिल होत आहेत. यासाठी निसर्ग प्रवाहाबरोबर वाहत जाण्यातच मानवी जीवनाची श्रेष्ठता आहे. मानवाचे ज्याप्रमाणे आध्यात्मिक जीवन आहे त्याचप्रमाणे त्यांचे सामाजिक जीवन आहे. जोपर्यंत समाजात प्रेम भाव निर्माण होत नाही तोपर्यंत समाज सुखी होऊ शकणार नाही. समाजाला सुखी करण्यासाठी दोन गोष्टींची आवश्यकता आहे. एक, अंतःकरणाची शुद्धता आणि दोन, सामाजिक जीवनात ईश्वराबाबत योग्य कल्पना. या दोन गोष्टी प्रभावितपणे समाजात असतील तर तो समाज हळूहळू उन्नतीच्या शिखराकडे जाऊ लागतो आणि सात्विक बनतो. दोन, कुटुंब परिवार संस्था. कुटुंब संस्था मानवी संस्कृतीचे महत्त्वपूर्ण अंग आहे. तो मानव संस्कृतीच्या पाठीचा कणा आहे. ईश्वरविषयक विचार शिथिल झाले आहे. त्याचप्रमाणे कुटुंब व्यवस्था ढिली पडली आहे. आज विज्ञानाने प्रगती केली आहे, परंतु जगात कसे राहावे, परिवारात कसे वागावे याचे शिक्षण दिले जात नाही. कुटुंब चार जणांचा समूह आहे. यात एकतेने व सहिष्णुतेने कसे राहावे ही कोणी शिकवत नाही. जडवाद आणि भ्रांत ईश्वरवाद वाढल्याने व्यक्तिवादाचे युग सुरू झाले आहे. जडवादाच्या प्रवाहाकडे आकर्षित झाल्यामुळे व्यक्तिवाद आला आहे. यामुळे मानव संस्कृती नष्ट होत आहे. कुटुंबातील झगडे आणि त्यामुळे झालेला अबोला प्रेमाने दूर केला पाहिजे. सामाजिक जीवन म्हणजे आपल्याप्रमाणेच दुसऱ्यांचे जीवन आहे ही जाणीव होणे. तीन, अर्थकारण. अर्थकारण हे एक शास्त्र आहे. त्यावर धर्माचा अंकुश असला पाहिजे. कोणाकडूनही बळजबरीने धन घेतले जाऊ नये. प्राचीन काळात संत, कवी, विद्वान, तत्वचिंतक इत्यादी समाजाची संपत्ती मानली जात होती. काव्य, कला श्रेष्ठ दर्जाची असेल तर तिची किंमत केली जात असे. चार, राजनीती. असतच्या छायेत मानव संस्कृती सामावली गेली आहे. जेव्हा मानव संस्कृतीला असतचे ग्रहण लागते तेव्हा श्रेष्ठ पुरुषच आपले मार्गदर्शन करतात.
जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा भगवान अवतार घेतात. जेव्हा धर्म लोप होतो, अधर्मालाच धर्म मानले जाते, असतलाच सत समजले जाते, अशा काळात लोक प्रभू कार्यासाठी अविरत प्रयत्न करतात, तेव्हा त्यांना मदत करण्यासाठी भगवान येतात. अवतारवादाची स्पष्ट कल्पना भगवंतांनी गीतेत दिलेली आहे. शक्तीची अशी अभेद्य भिंत तयार केली पाहिजे. जडवादाचे केवढेही प्रचंड वादळ आले तरी तिची एक वीट सुद्धा ढासळणार नाही. अशा प्रकारे दृढ उभे राहिले तरच कल्की अवतीर्ण होण्यास तयार आहेत. ते येऊन जगाला निष्कलंक करतील. यासाठी लोकांना तयार व्हावे लागेल. प्रभूचे कार्य मी करतच राहील असे ज्याला वाटते तोच प्रभूचा भक्त, सात्विक पुरुष म्हटला जाऊ शकतो. आपण फार मोठे भाग्यवान आहोत. आपल्याजवळ पूर्वजांचा फार मोठा ठेवा आहे. आपल्याला कलियुगात जन्म मिळाला आहे. पाच पाच अवतारांच्या खांद्यावर आपण बसलो आहोत. भगवान श्रीकृष्णाने दाखवून दिले आहे की प्रेमाने जग सुधारते. मनापासून सर्वांवर प्रेम करा. अवतारांची विधायक दृष्टी. समाज बिघडला आहे म्हणून भगवंत येत नाहीत, तर ईश्वरवादी जितकी दृढ राहील व सात्विक धर्म संघ अंतःकरणपूर्वक धर्माचे काम करत असतील तितक्याच वेगाने त्यांच्या सहाय्यासाठी भगवान येतील. ठिकठिकाणी धर्म संघ प्रयत्नशील राहतील. त्यांच्या मदतीसाठी ते येतील आणि ते अवतार कार्य करतील. भगवान कल्की अवतार घेऊन समाज निष्कलंक बनवेल. परंतु हे सर्व आम्ही किती प्रयत्न करतो यावर अवलंबून आहे. तर ही आहे भगवान कल्की अवताराची कथा. परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.